नाही, याच्यात विरोध करायचा काय प्रश्नच होत नाही.
पण ही खरी सुरुवात कोणी केली? ती लोकप्रतिनिधींनी केली, ही ग्रामस्थांनी केलेली आहे.
हे बघा, आपण बोलतो, तिकडची लोकं बोलतात मँग्रोज वगैरे, असं काही नाही. मुंबईमध्ये सगळं चाललेलं आहे, सगळं काम होत असतं.
मढ-वर्सोवा ब्रिज प्रकल्पाच्या अंमलबजावणीस विलंब होत असताना एकीकडे केंद्र सरकारकडून या महत्त्वाच्या प्रकल्पाची प्रक्रिया थांबवली जाते, तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडून या प्रकल्पाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे अयोग्य असल्याची भूमिका आमदार शेख यांनी जागृतशी बोलताना मांडलेली आहे.
नाही, याच्यात विरोध करायचा काय प्रश्नच होत नाही. आता पहिल्यांदा टेंडर काढलं, ते मागे का घ्यावं लागला? कारण जे आपल्याला तिकडनं एन ओ सी हवे, एम सी झेड एमची, सी आर झेडची, ते केंद्र शासनाकडून अजून येत नाही. आजही तुम्ही बघा, वर्ष होऊन गेला, वर्क ऑर्डर दिलेला आहे, इकडचे आमचे क्लिअरन्स झालेले आहे, केंद्र सरकार का थांबवता? बाकीचे उद्योग करण्यासाठी तर त्यांचं एन ओ सी रेडीच असतं, धारावी प्रकल्पासाठी रेडीच आहे, पण याच्यासाठी का? हे शेवटी लोकांसाठी आहे ना. गोरगरीब इकडचे मढचे लोक असतील किंवा तिकडचे लोक असतील, ते येणार जाणार, त्यांचे पैसे वाचणार. आज यांना जर मढाळ जायचं असेल तर अर्धा दिवस निघून जातोय. परिस्थिती अशी वाईट आहे, म्हणजे एवढं लांब जाणं, हे जवळ झालं तर त्यांना तिकडे जायचं असेल ते तिकडे जातील, त्यांना या साईडला जायचं ते या साईडला जातील. पण लवकर एन ओ सी भेटली पाहिजे. केंद्र सरकारने याच्यावरती लक्ष देऊन ताबडतोब त्यांनी एन ओ सी दिली पाहिजे.
आणि याच संदर्भात मढ येथील प्रवासी वाहतूक संघटनेनेच सर्वात आधी पुढाकार घेऊन गेल्या अनेक वर्षांपासून ब्रिजसाठी सातत्यानं पाठपुरावा केला असल्याची माहिती समाजसेवक संजय सुतार आणि किरण कोळी यांनी दिलेली आहे.
हे बघा, आपण बोलतो, तिकडची लोकं बोलतात मँग्रोज वगैरे, असं काही नाही. मुंबईमध्ये सगळं चाललेलं आहे, सगळं काम होत असतं. सेंटरची एक एन ओ सी बाकी आहे, ती सेंटरची एन ओ सी झाली. बघितलं आपण गेल्या वर्षी तुम्हाला पण सांगितलं, आपले स्थानिक आमदार त्यांनी पण सांगितलं का ब्रिजचं आपण टेंडर झालेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टरचे पैसे पण त्यांनी भरलेले आहेत. आता गेल्या वर्षी पैसे भरले नव्हते त्यांनी, आता त्यांनी त्याचे पैसे भरलेले आहेत. आता एन ओ सी सेंटरची एन ओ सी एक बाकी आहे, ब्रिजचं काम चालू होणार. आणि बघता इंटरनल रोड पण आपण सगळे करतोय, सगळं होणार आहे. आपल्यावर खाडीतून रोड जातो, इकडनं रोड जातो, रोडची सर्वे चालू आहे. आज तुम्हाला वाइंडिंग करताना आक्सापर्यंत वाइंडिंग झालेली आहे, पुढच्या टायमाला बरोबर चर्चपर्यंत वाइंडिंग होणार आहे. आपलं एवढंच काय, स्थानिक लोकांची घरं आहेत, गावातल्या लोकांची घरं आहेत. हा रोड नाईंटी फीट आहे तर समोरचा रोड सिक्स्टी फूट झाला तर बरं होईल, आणि हा मागचा रोड आहे तो नव्वद फूट झाला तर चांगली गोष्ट आहे. या उद्देशाने आपण प्रयत्न करत आहोत. दुसरी ब्रिजचं तुम्ही बोलता, ब्रिजवरून आपल्याला पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, पाणी तर येतं आहे आता सगळ्यांना, पण आपण त्याच्यासाठी पण प्रयोजन करून घेतलं आहे. वर्सोवावरून ब्रिज झाल्यानंतर वर्सोवावरून पाणी तिकडे, कारण आपलं टनेल वर्सोवाला जवळ आहे.
बघा, याच्यावरती काही कमेंट्स पेपरमध्ये आल्यानंतर खास करून वेसावमधून कमेंट्स आल्या होत्या, त्यांना देखील मी उत्तर दिलं. परंतु उत्तर देताना हे सांगितलं की हे जे काम आहे हे पंचवीस वर्षापूर्वी ज्यावेळेला नगरसेवक हे गावाबाहेरचे होते तेव्हा प्रवासी संघटना म्हणून संजय सुतार साहेब आणि अनिल भोपी साहेब यांची ती प्रवासी संघटना आपल्या आक्सापासून मढ जेट्टीपर्यंत सर्व गावांची प्रवासी संघटना चालू के निर्माण केली आणि त्या प्रवासी संघटनेमार्फत पंचवीस वर्षापूर्वी हे काम मागणी याचे प्रस्ताव सगळे तयार करून दिलेले आहेत. आम्ही अनेक वेळा बी एम सीमध्ये जाऊन तत्कालीन जे अध्यक्ष होते, आपले अभियंता होते कोरे साहेब, यांना प्रत्यक्ष वर्सोवाला नेऊन वर्सोवा गावातील मच्छीमार संस्थांची बैठक घेऊन तिथल्या अडचणी समजून घेतल्या. आणि पूर्वी जो गावातून रोड होता तो गावातला रोड आम्ही बाहेरून काढला. म्हणजे आपलं जे फिशरीज युनिव्हर्सिटी आहे तिथून पंचम जो रोड आहे, पंचम रोडवरून मग तो शिवगल्लीतून कवटेखारीतून आलेला आहे. आणि शिवगल्लीच्या सुद्धा ज्या ज्या काही समस्या होत्या त्या कोरे साहेबांनी प्रत्यक्ष पाहिल्या, त्याच्या डिझाईनमध्ये देखील बदल केला. आणि म्हणून काही इथे जे कमेंट्स आलेले आहेत त्यांचा त्यांना मी पहिला सांगू इच्छितोय की गेल्या पंचवीस पन्नास वर्षामध्ये मढचा विकास झाला नाही. त्याला मुख्य कारण आहे की आम्हाला पूर्वीचा वाढ होता केवाड होता, आम्हाला फिरून असं जायला लागेल आणि कामं मात्र पी नॉर्थमधून व्हायची. हा हा जो फरक होता हा दोन हजार दोनमध्ये आम्ही तोडला आणि महानगरपालिका आम मध्ये गावामध्ये आम्ही मालाडमध्ये आणलो. आता मालाडमध्ये आल्यानंतर वर्सोवाचा वा भाग वेगळा झाला. आम्ही वर्सोवाच्या काही मित्रांना सांगितलं याच्यात मच्छीमार सहकारी संस्थांचं आम्ही दोन हजार सतराला बैठक घेतली आणि त्यांना विश्वासात घेतलेला आहे, म्हणून त्यांचा तिथे काही विरोध नाही आहे. विरोध कोणाचा आहे की जे झोपडे आहेत रस्त्यामध्ये झोपडे आहेत, ऑलरेडी तीन वर्षापूर्वी ती झोपडी पण बी एम सीने पाडलेली आहे. तिथे आम्ही आचरेकर साहेब असताना आम्ही प्रत्यक्ष आम्ही हजर होतो तिथे, म्हणून तिथे अडथळा येण्याचा संबंधच नाही. राहिलं श्रेय घ्यायचं तर या विभागातील अजित भंडारे असतील, गणेश भंडारे असतील, रेणुका दिव्या असतील, आमचे आता आताच्या नगरसेविका संगीता वहिनी असतील, खा आमदार असलम शेख असतील, आता गोपाल शेट्टी साहेब माजी खासदार, पियुष गोयल साहेब, आणि सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आम्ही असं नाही म्हणत की आम्ही केलं, पण ही खरी सुरुवात कोणी केले, ती लोकप्रतिनिधींनी केली, ही ग्रामस्थांनी केलेली आहे प्रवासी संघटनेमध्ये. म्हणून याचं श्रेय या प्रवासी संघटनेला आणि ग्रामस्थांना मिळालं पाहिजे.
दरम्यान वर्सोवा येथील कोळी समाजाकडून या प्रकल्पाला विरोध दर्शवला जात असून तो चुकीचा आहे. त्यांच्या सर्व समस्या आधीच सोडवण्यात आल्या असल्याचीही स्पष्ट भूमिका यावेळी मांडण्यात आलेली आहे. प्रकल्पाच्या नावावर राजकीय श्रेय लाटण्याऐवजी प्रत्यक्ष अंमलबजावणीकडे सरकारनं लक्ष केंद्रित करावं अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. मढ, भाटी, आक्सा त्याचबरोबर पटेलवाडी येथील विकास आता कोणत्याही स्थितीमध्ये झालाच पाहिजे या भूमिकेवर ठाम असल्याचं चित्र सध्या स्पष्ट दिसतंय.